आज आपण 9 आणि 10 फेब्रुवारीच्या न्यूज बघणार आहोत. चला तर मग पहिली न्यूज बघूया. इथे एक न्यूज आहे, राज्य सरकारचा गुगलबरोबर करार. विविध क्षेत्रातील शाश्वत विकासासाठी कृत्रिम प्रज्ञा म्हणजे त्याला आपण AI म्हणतो, तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी राज्य सरकार आणि गुगल यांच्यात AI for Maharashtra सामंजस्य करार झालेला आहे बघा. या करारामुळे बघा तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रशासन चालवण्यासाठी मदत होणार आहे. पुढची न्यूज बघा, राज्य सरकारचे सर्व माध्यमांच्या शाळांना आदेश. तर इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 नंतर भरवण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिलेले आहेत बघा. इथे एक न्यूज आहे, कायाकल्प आणि शहरी परिवर्तनासाठी अटल अभियान, त्यालाच आपण अमृत 2.0 असं म्हणतो. तर या मोहिमेअंतर्गत सर्व शहरे जल सुरक्षित करून पाणी पुरवठ्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणे, तर हे सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यांच्या पुनर्वापरास चालना देणार आहे. प्रश्न असा पण येऊ शकतो, अटल अभियान अमृत 2.0 काय संबंधित आहे? तर कायाकल्प आणि शहरी परिवर्तनासाठी. संविधान सभेविषयी जी माहिती येत आहे पेपरला, त्यात बघा आज महिला सदस्यांचे संविधान निर्मितीतील कार्य याविषयी माहिती आलेली आहे. संविधान सभेत बघा 15 महिला होत्या, त्यांचं मी नाव वाचून दाखवतो आहे. तर आंध्रच्या दुर्गाबाई देशमुख, बडोद्याच्या हंसा मेहता, केरळच्या पालघाट जिल्ह्यातील अम्मू स्वामीनाथन, कोचीनच्या दाक्षायणी वेलायुधन, पंजाबच्या मलेरकोटला येथील बेगम एजाज रसूल, लखनौच्या कमला चौधरी आणि राजकुमार अमृत कौर, आसाममधील गोलपाडाच्या लीला रॉय, पूर्व बंगालातील म्हणजेच आजच्या बांगलादेशातील मालती चौधरी, अलाहाबादच्या पौर्णिमा बॅनर्जी आणि विजयालक्ष्मी पंडित, पश्चिम बंगालच्या मालद्यामधील रेणुका रे, हैदराबादच्या सरोजिनी नायडू आणि हरियाणाच्या अंबाला येथील सुचेता कृपलानी, केरळच्या तिरुवनंतपुरम येथील ॲनी मस्कारे या 15 महिला संविधान सभेत होत्या बघा. नावं महत्त्वाची आहेत बरं का परीक्षेच्या दृष्टिकोनातून. दाक्षायणी वेलायुधन यांनी जसा दलित असून दलितांकरिता स्वतंत्र मतदारसंघांना विरोध केला होता, त्याचप्रमाणे बघा संविधान सभेतील बेगम एजाज रसूल यांनीही मुस्लिम लीगच्या प्रतिनिधी असूनही मुस्लिमांकरता स्वतंत्र मतदारसंघ असू नये असं भूमिका मांडलेली होती. आणि अम्मू स्वामीनाथन यांनी स्वतंत्र आंदोलनात आणि संविधान सभेतही भरीव योगदान दिलेले आहे.
पुढे त्यांचा गौरव बघा 1975 साली आंतरराष्ट्रीय महिला वर्षात मदर ऑफ the year या किताबाने झालेला आहे. देशाच्या पहिल्या आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी काम केले. भारताची नायटिंगेल असे ज्यांना संबोधले गेले त्या सरोजिनी नायडू. तर हंसा मेहता यांच्यासारख्या ज्या संविधान सभेतल्या सदस्य तर पुढे संयुक्त राष्ट्राच्या मानवी हक्काच्या परिषदेसाठी भारताच्या प्रतिनिधी म्हणूनही गेलेले होते. 9 तारखेचं जे एडिटोरियल आहे बघा ते काय संबंधित आहे, तर जे दक्षिणेकडल्या राज्याकडून मागणी होत आहे की केंद्र सरकार आम्हाला पैसे देत नाही त्या संबंधित आहे बघा. तर पैशाचा वाटा कसा होतो किंवा प्रत्येक राज्याला कसे किती प्रमाणात पैसे दिले पाहिजे ते वित्त आयोगानुसार ठरतं. तर त्यानुसार यात माहिती दिलेली आहे. आपण बघूया महत्त्वाचे पॉईंट काय आहेत ते. कर्नाटकचे मुख्यमंत्री जे आहेत सिद्धारामय्या यांनी बघा राज्यांसाठी केंद्राकडून अधिक महसूल वाटा हवा अशी मागणी केलेली आहे त्यांनी. तर बाकीच्याही दक्षिणी राज्यांचा सूर आहे बघा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कमवायचे आणि केंद्राने ते उत्तरेला पोचण्यात घालवायचे असा साधारण दक्षिण राज्यांचा सूर आहे बघा. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडून महसूल गोळा करायचा आणि उत्तरेकडील जे राज्य आहेत त्यांच्या विकासासाठी खर्च करायचा, त्या प्रमाणात आम्हाला वाटा भेटत नाही, असं त्यांची मागणी आहे की महसूल आम्हाला पण देण्यात यावं जास्त प्रमाणात. तर बघा मध्यवर्ती सरकार आणि विविध राज्य यात कराचे उत्पन्न कसे वाटायचे याचे सूत्र निश्चित करण्याचे काम कोण करतं, तर केंद्र सरकार एक वित्त आयोग नियुक्त करतं आणि त्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार विविध राज्याला त्यांच्या प्रमाणात वाटा भेटतो बघा. तर सध्या झालेले वाटप हे 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार झालेले आहे. NK Singh हे त्याचे प्रमुख होते बघा वित्त आयोगाचे 15व्या. आणि गत साली 16व्या वित्त आयोगाची स्थापना झाली असून अरविंद पानगडिया हे त्यांचे प्रमुख असणार आहेत बघा 16व्या वित्त आयोगाचे. आणि 15व्या वित्त आयोगाचे प्रमुख कोण होते? NK Singh. राज्याला जो कमी प्रमाणात वाटा भेटत आहे दक्षिणेकडल्या, तर त्यांचं वित्त आयोगाचं म्हणणं असं आहे की यासाठी दिलेलं त्यांनी कारण असं आहे की आयोगाने लोकसंख्या आधारित निकषास कमी प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे कसं, तर ज्या राज्याची लोकसंख्या जास्त आहे त्यांना लोकसंख्येच्या आधारावर निधी दिला जातो, ज्यांची लोकसंख्या कमी आहे राज्याची त्यांना मात्र निधी कमी जातो. कारण जे वित्त आयोग आहे ना ते निधी वाढताना लोकसंख्या पण निकष धरतं, त्या निकषावर मग ज्या ज्या राज्यांना लोकसंख्या जास्त आहे त्यांना जास्त पैसा जातो आणि ज्यांना कमी लोकसंख्या आहे, ज्यांनी नियंत्रणासाठी चांगलं काम केलं त्यांना कमी जातो. त्यामुळेच दक्षिणेकडील राज्यातला असा सूर येत आहे की आम्हाला पाहिजे असा निधी मिळत नाही. बघा या आर्टिकलमध्ये लेखकाचं असं म्हणणं आहे की वित्त आयोगाने जे लोकसंख्या आधारित निकषास कमी प्राधान्य दिले याचा अर्थ असा की ज्या राज्यांनी सुयोग्य कुटुंब नियोजन करून आपल्या प्रांतातील लोकसंख्या वाढ नियंत्रित करून रोखली आणि मग कमी केली त्या राज्यांचा मध्यवर्ती करातील वाटा कमी झाला.
खरं तर ज्या मुद्द्यासाठी केंद्राकडून राज्यास प्रोत्साहन मिळणे आवश्यक होते त्या मुद्द्यासाठी त्यांना उलट शिक्षा झाली. बक्षीस राहिले दूर, लोकसंख्या नियंत्रण यशस्वीपणे केले म्हणून उलट त्या राज्यास केंद्राकडून मिळणाऱ्या वाट्यात घट झाली, असं रायटरचं म्हणणं आहे. तर सार्वजनिक आरोग्य, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी आदी मुद्द्यावर दक्षिणेकडील राज्ये उत्तरेपेक्षा कितीतरी उजवी आहेत हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि त्या राज्यातील शिक्षणाचा दर्जाही उत्तरेकडील अनेक राज्यापेक्षा कितीतरी उत्तम आणि औद्योगिकरण, लोहउद्योग यांचाही उत्तम विकास दक्षिणेकडील राज्यात पाहावयास मिळतो. अशा वेळी केंद्राकडून या राज्यास मिळणारा कर उत्पन्नातील वाटा कमी होणार असेल तर ती राज्ये तक्रार करणारच, असे रायटरचं म्हणणं आहे. जेव्हा काँग्रेस सत्तेवर होतं त्यावेळेसही बघा एन टी रामाराव आदी अशा अनेक नेत्यांनी केंद्राविरोधात भूमिका घेतल्याचा इतिहास देखील आहे बघा. तर 2026पासून सुरू होणारी मतदारसंघ पुनर्रचना म्हणजे आता लोकसंख्या ज्यावेळेस जनगणना होईल त्यानंतर 2026पासून जी त्या जनगणनेच्या आधारावर जी मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे, या मतदारसंघ पुनर्रचनेतील लोकसंख्या हाच घटक मानून लोकसभा मतदारसंघाची आखणी केली जाईल. आणि तसे झाल्यास तमिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि दक्षिण राज्यातून लोकसभेत पाठवल्या जाणाऱ्या लोकप्रतिनिधींची संख्या कमी होईल. या उलट बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशा राज्यातील लोकसभा खासदारांची संख्या वाढेल. याचा राजकीय परिणाम असा की उत्तरेकडील 4-5 प्रमुख राज्ये जिंकता आल्यास केंद्रातील सत्तेसाठी दक्षिणी राज्यावर अवलंबित्व अधिकच कमी होणार आहे. याचा अंदाज आल्यामुळे तमिळनाडू राज्यात हिंदीच्या आक्रमणाविरोधी आतापासूनच भूमिका घेण्यास सुरुवात झालेली आहे. अशा वातावरणात केंद्राकडून दिल्या जाणाऱ्या करातील वाट्यात अधिक कपात झाली तर दक्षिणेकडील राज्यातील अन्यायाची भावना दाटवण्यात आश्चर्य नाही, असं रायटरचं म्हणणं आहे. चला तर मग पुढची न्यूज बघूया. आपण जे पहिल्या पेजवर न्यूज बघितली, कृत्रिम प्रज्ञा तंत्रज्ञानासाठी महाराष्ट्राचा गुगलबरोबर करार, त्यासाठी इथे एक पॉईंट महत्त्वाचा आहे बघा. कृषी, आरोग्य क्षेत्रासह विविध क्षेत्रातील शाश्वत विकासासाठी कृत्रिम प्रज्ञा म्हणजेच AI तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी राज्य सरकार आणि गुगल यांच्यासोबत करार झालेला आहे. चला तर मग 10 तारखेच्या न्यूज बघूया. इथे एक न्यूज आहे, उच्च शिक्षणासाठी विद्यार्थिनींना जूनपासून शैक्षणिक शुल्क माफ. तर जूनपासून राज्यातील विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी अभ्यासक्रमासाठी कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही असं आणि 800 अभ्यासक्रमांसाठी ही सवलत लागू राहणार असल्याची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे बघा.
आणखी तिघांना बघा भारतरत्न प्रदान झालेला आहे. तर चौधरी चरणसिंह, नरसिंहराव आणि स्वामीनाथन यांना भारतरत्न मिळालेला आहे. तर चौधरी चरणसिंह बघा माजी पंतप्रधान होते हे. शेतकऱ्यांचे तारणहार अशी ओळख, उत्तर प्रदेशातील जमीन सुधारणा कायद्यात मोठे योगदान चरणसिंह यांचे राहिलेले आहे. तर PV Narasimha Rao माजी पंतप्रधान, एक विद्वान राजकारणी आणि देशाला आर्थिक बळकटी देण्यासाठी आर्थिक उदारीकरणाचा अवलंब यांच्या काळात झालेला आहे. तर MS Swaminathan भारतीय हरित क्रांतीचे जनक अशी त्यांची ओळख आहे. तर अन्नधान्याच्या बाबतीत भारत स्वावलंबी करण्यात मोठे यांचे योगदान आहे. यांच्याविषयी पुढे पण माहिती आलेली आहे, ते आपण आणखीन बघूया. तर एका वर्षात 5 जणांना भारतरत्न जाहीर करण्याची पहिलीच वेळ आहे बघा. 1999मध्ये 4 जणांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले होते. तर केंद्रीय गृह मंत्रालयाच्या संकेतस्थळानुसार एका वर्षात कमाल 3 जणांना पुरस्कार दिले जाऊ शकतात, पण यावेळेस 5 जणांना दिलेले आहेत, अशी पहिलीच वेळ आहे बघा. व्यावसायिकांना सहज कर्ज उपलब्ध व्हावे म्हणून 2015पासून सुरू असलेली कोणती योजना आहे? तर मुद्रा योजना, लक्षात असू द्या. इथे एक न्यूज आहे. मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कितव्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांना वि. दा. करंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2023चा मिळालेला आहे बघा. तसेच ग्रंथनिर्मिती क्षेत्रातील योगदानाबद्दल पुण्याच्या मनोविकास प्रकाश संस्थेला श्री पु. भागवत पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. रवींद्र शोभने यांना वि. दा. करंदीकर पुरस्कार तर मनोविकास प्रकाश संस्थेला भागवत पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात असू द्या. नवी दिल्ली येथे बघा विश्व पुस्तक मेळा 10 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे आणि दर 2 वर्षांनी हा भरवला जातो. इथं आणखी माहिती आलेली आहे बघा. नरसिंहराव आणि ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे त्यांच्याविषयी अधिक माहिती इथं आलेली आहे, आपण बघूया. PV Narasimha Rao हे भारतीय राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जातात. तर त्यांच्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात देशात दूरगामी आर्थिक धोरण सुरू झाले. ते 1991 ते 1996 या काळात त्यांनी देशाचे पंतप्रधानपद भूषवलेले आहे. ते देशाचे पहिले दक्षिण भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत आणि पंतप्रधानाचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे नेहरू गांधी कुटुंबियाच्या व्यतिरिक्त ते पहिले काँग्रेस नेते ठरले होते. नेहरू युगापासून सार्वजनिक क्षेत्रातील समाजवादाच्या दिशेने निघालेला देश नव्या आर्थिक बदलांच्या मार्गावर देश ठामपणे वळलेला होता.
जानेवारी 1990 ते सॉरी 1980मध्ये नवी दिल्लीत पार पडलेल्या संयुक्त राष्ट्र औद्योगिक विकास संघटनेच्या तिसऱ्या परिषदेत अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले होते बघा. तसेच बघा, मार्च 1980मध्ये न्यूयॉर्क येथे झालेल्या G77 बैठकीचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेले होते. तर चौधरी चरणसिंह यांच्याविषयी माहिती बघूया आपण. शेतकऱ्यांचे तारणहार अशी त्यांची ओळख होती बघा. तर त्यांनी भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून एकदा पंतप्रधान पद आणि दोनदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहे. कुणी? चौधरी चरणसिंह यांनी. स्वातंत्र्योत्तर भारतात चरणसिंह यांनी 28 जुलै 1979 ते ऑगस्ट 1979पर्यंत पंतप्रधानपदाची जबाबदारी सांभाळलेली आहे आणि 21 ऑगस्ट 1979 ते 14 जानेवारी 1980पर्यंत ते काळजीवाहू पंतप्रधानही राहिलेले आहेत. 1946मध्ये बघा, ते पंडित गोविंद वल्लभ पंत यांच्या सरकारमध्ये संसदीय सचिवही बनलेले होते. आणि जे उत्तर प्रदेशात जमीन सुधारणा कायद्याचे संपूर्ण श्रेय श्री चरणसिंह यांना जाते बघा. तर मुख्यमंत्री म्हणून नवीन जमीन सुधारणा कायदा 1960 बनवण्यातही महत्त्वपूर्ण भूमिका त्यांची होती. हा कायदा मालकीची जमीन राखून ठेवण्याच्या कमाल प्रमाणावर बंधन आणण्यासाठी करण्यात आलेला होता आणि राज्यभरात एक समान नियम बनवण्यासाठी हे पाऊल त्यांनी उचललेले होते. तर हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांच्याविषयी माहिती बघूया. शेतीची पद्धत बदलण्यात मोलाची भूमिका यांनी स्वामीनाथन यांनी पार पाडलेली आहे बघा. आधुनिक शेतीसाठी आवश्यक साधनसामग्रीचा अभाव होता, त्यामुळे अन्नधान्यासाठी भारत सुरुवातीच्या काळात अमेरिकेसारख्या देशावर अवलंबून होता बघा. आणि अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबनाच्या दृष्टिकोनातून MS Swaminathan यांनी अतुलनीय कामगिरी केलेली आहे. तर अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी करण्यासाठी हरित क्रांतीमध्ये उच्च उत्पादन देणाऱ्या वाणावर संशोधन, पुरेशा सिंचन व खतांच्या सुविधा यांचा मुख्यतः समावेश होतो. आणि विशेषतः पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशाचा पश्चिम भाग या प्रांतामधील शेतकऱ्यांचे जीवन यामुळे फार बदललेले आहे बघ हरित क्रांतीमुळे. 1947ला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा गव्हाचे उत्पादन वर्षाला 60 लाख टन इतके होते, पण 1962मध्ये ते वाढून वर्षाला किती झाले? 1 कोटी टन इतके वाढले होते. आणि 1964 ते 1968 या काळात त्यामध्ये झपाट्याने वाढ होऊन 170 लाख टन इतके झालेले होते.
तर Food and Agriculture Organization Council स्वतंत्र अध्यक्ष, International Union for the Conservation of Nature and Natural Resources यांचे अध्यक्ष, World Wide Fund for Nature यांचे अध्यक्ष आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक अशा अनेक भूमिका MS Swaminathan यांनी निभावलेल्या आहेत. चला तर मग एवढ्याच महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.